संयुक्त कृती समितीचा महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समिती.
नमस्कार, मी संजय मोरे, धुळे विभाग न्यूज क्यूआरटीमध्ये सर्वांचे स्वागत करतो. राज्य परिवहन महामंडळातील श्रमिक संघटनांनी आपली मोठ बांधत कृती समितीची स्थापना केलेली आहे. त्या अनुषंगाने विविध प्रलंबित आर्थिक मागण्यांसोबत इतर मागण्यांसाठी कृती समितीची स्थापना करीत दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीपासून कृती समितीने धरणे आंदोलन पुकारलेले आहे. या धरणे आंदोलनाच्या अनुषंगाने राज्याच्या परिवहन मंत्री तथा अध्यक्ष राज्य परिवहन महामंडळ माननीय नामदार श्री प्रताप सरनाईक साहेबांनी दिनांक सहा व सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दोन्हीही दिवस मॅरेथॉन बैठका घेत कृती समितीच्या मागण्या समजावून घेत सदरच्या मागण्या रास्त असल्याबाबत आणि त्यांची पूर्तता करण्यासाठी राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून एस टी कामगारांच्या प्रलंबित आर्थिक मागण्यांची पूर्तता करण्याचे आश्वासन दिलेले आहे. शासन प्रशासनाच्या या आश्वासनानंतरही कृती समिती आपल्या धरणे आंदोलनावर ठाम असून राज्यभरातून सोळा सम श्रमिक संघटनांनी कृती समितीच्या धरणे आंदोलनाला आपला पाठिंबा कळवलेला आहे. दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या धरणे आंदोलनाची शासन प्रशासन दरबारी दखल न घेतल्यास राज्यभरातून उत्स्फूर्तपणे प्रत्येक आगारातून कामगार धरणे आंदोलनाला पाठिंबा देणार असल्याचे कृती समितीच्या माध्यमातून कळवण्यात आलेले आहे. एस टी कामगारांचे दोन हजार सोळापासून आर्थिक देणे बाकी असल्याने कामगारांमध्ये असंतोष असल्याचे व त्यातून धरणे आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल अशी खात्री कृती समितीद्वारे व्यक्त करण्यात आलेली आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांकडून दिवाळीच्या पार्श्वभूमीवर असे आंदोलन होत असल्यामुळे प्रवासी वर्गातूनही प्रचंड नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. त्याचबरोबर एस टी कर्मचाऱ्यांच्या रास्त मागण्या शासनाने पूर्ण कराव्यात अशी मागणीही प्रवासी संघटना व प्रवासी वर्गातून येत आहे. याबरोबरच हे आजचे बातमीपत्र इथेच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यांसह क्यूआरटी या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी न्यूज क्यूआरटी हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.